नमस्कार, हा माझा काश्मीरी गुलाबाचा बाग आहे आणि 15 गुंठ्याचा प्लॉट आहे माझा. आणि मी प्रत्येक वेळेस झायटॉनिकचं मिनी किट वापरतो आणि महिन्यातून मी 2 वेळा देतो. आणि झायटॉनिक किट दिल्यामुळं माझ्या गुलाबाच्या बागेला सेटिंग कुठल्या पद्धतीनं कसं पद्धतीनं झालेलं आहे ते तुम्ही बघू शकता. सेटिंग पण आहे, फुटवा पण आहे आणि झाडाची क्वालिटी पण बघू शकता तुम्ही. आणि उत्पन्न झायटॉनिक वापरल्यामुळे मला दुप्पट उत्पन्न मिळालेलं आहे. ॲव्हरेज माझं 15 गुंठ्यामध्ये 15 कॅरेटचं ॲव्हरेज निघलेलं आहे. आणि मला रेट पण मार्केटमध्ये झायटॉनिक वापरल्यामुळं प्रत्येक फुलांच्या मार्केटमध्ये 100 रुपये एक्स्ट्रा चार्जेस मिळतात मला.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी एक नंबर आहे. एका ड्रिपर खाली कमीत कमी 50 ते 100 गांडूळ आहेत आता सध्या.
मगाशी म्हणल्याप्रमाणे तुम्ही जे म्हणले होते की गांडूळ आहेत, मग तुम्ही गांडूळ खत टाकले का ह्याच्यात?
हो. गांडूळ खत टाकलेलं नाही. झायटॉनिक किट वापरल्यामुळे प्रत्येक माझ्या म्हणजे असं पूर्ण गांडूळ एका ड्रिपर खाली 100 ते 50 क्वांटिटीने असे गांडूळ तयार झालेले आहेत, ऑटोमॅटिक तयार झाले आहेत.
अजून कुठं ठिकाणी दिसतात आपल्याला?
आणि तुम्ही बघू शकता भुसभुशीत जमीन झालेली, कुठलंही असं घट्टपणा नाही. आणि गांडूळ बघा, प्रत्येक ड्रिपर खाली असं भरपूर गांडूळ तयार झालेले आहेत. आणि प्रत्येक 15 दिवसाला मी झायटॉनिक किट वापरतोय आणि रासायनिक खताचा पूर्णच मारा बंद केल्यामुळे हे गांडूळ तयार झाले.
बरं, रासायनिक खत बंद केलं पण तुमच्या ॲव्हरेज मध्ये काय फरक, कमी झाले जास्त झाले?
जास्त झाले. रासायनिक पूर्णपणे बंद केल्यामुळे माझ्या उत्पन्नात, सेंद्रिय शेती करतोय तेव्हापासून माझ्या उत्पन्नामध्ये डबल फायदा झालेला आहे.